झाली बाया सगळी काम. काय तर होते.
काय बाई?
काय नाही, मला यातलं ओलीस सांग.
काय सांगू उलीस? उलीस काय लय मोठं सांगते की.
ही चॅटिंग कशी करायची?
तुम्हाला कशाला पाहिजे चॅटिंग आता?
चॅटिंगच म्हणते ते का काय ते म्हणतात की चॅट का काय?
मेसेज होय. पण कशाला चॅटिंग पाहिजे ना आता तुम्हाला ह्या वयात? काय ह्या तिरडीला?
हाय बाय एक हाय माझं एक.
मग एवढं लाज आहे काय आहे त्यात? बघ आता, अवघडच आहे बाया. आमच्या आईचं तर कसं व्हायचं ते हो बघ आता.
का ग, तुम्ही कसं, तुम्हाला एक लाजत नाही, तुम्हाला एक सवय भरलेली आहे, तुम्हाला एक सवय आहे म्हणून तुम्ही लाजत नाही.
हा.
आमचं बाया आता आम्हाला आता नवीन चॅटिंग करायची म्हणल्यावर आम्हाला हसायचे ते धरके सांग ह्याच्यात माझ्याकडेच बघायला लागली. हा.
चॅटिंग तुम्हाला?
कोणचा पप्पा?
तुम्ही आई म्हणलं, मी पप्पा कुणाला म्हणते हे पण
अरे बस दे बाय त्याला तसा चको तुडीत धरी ह्याच्यात मला सांग.
मग कुणाला करायचंय चॅटिंग?
तुला सांगते, सांगू नको हा?
नाही सांगा.
तुझ्या सासऱ्याला सांगू नको हा?
नाही नाही, कुणाला
आणि जर सांगितलं तर या नाडीनच मुंडकं आवळीन तुझं. हा एक जुना बॉयफ्रेंड.
बॉयफ्रेंड?
काय म्हणते ते ग?
Boyfriend, boyfriend.
Bore
बरं असू द्या हा त्याचं.
बॉयफ्रेंड ना?
कधी आताच आहे का?
नाही.
होय. किती लाजताय, किती लाजताय.
काय ते म्हणतात की जुनं जुनं आहे ते बॉयफ्रेंड. तुमच्यात काय म्हणते ते? बॉयफ्रेंडच आहे की. हा, धर मला.
समोर हे नका बोलू असलं काय.
बाग मी नाही त्यातली आणि कडी लावातली. बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना.
बाय.
नाही शिकवलं चॅटिंग तर नाही शिकवलं मी. ह्याने काहीतरी ढोकळं का काय केलं तर तीच करणार आहे. बस झालं मला एकटे पुरतं. ह्याच्यात काय काय टाकायचं? कांदा, टमाटर, जिरं, मीठ, हळद, लसूण आणि अजून काय टाकलं होतं तिने? हळद टाकली होती. अन कसं आलं की बाय असं उतो आल्यावर इतकं असं फेस आल्यावर आलं होतं. त्यात काय टाकलं होतं काय माहिती. जाऊ दे, जसं असेल तसं. माझ्या एकटी पुरतं झालं तरी बस झालं.
असंच असेल ना. राहू दे, आता मला करून देणार आहे तू ढोकळा. तिथं रानात चकू तोडायचं आहे तर तिथं जायचंय. चल, उरकायला उशीर होईल. चल, मला लावू दे ती काय असते ओडिशलेशन काय आहे गं?
तर माझं सगळं लावते, काय दिसन ते लावते.
कुरबुर नको करू माझ.
बघून.
कुरबुर नको करू, माझ्याच लेकानं आणून दिलंय.
माहित होतं का कशाला काय लावते ते?
अग मग लेकानं तर माहिती केलं ना मला. तुझा सासरा नव्हता असलं काय आणि सासूच नव्हती आमची तेवढी हौशी तर तुझ्या आणि असं जात लावायला आमच्या आणि कुठलं आमच्या सासूला आम्ही तुला जात लावित. माझी सासू लय होती, नटू देत नव्हती, भांग सुद्धा पाडू देत नव्हती, गजरा लावू देत नव्हती, टिकली लावू देत नव्हती. बारकुई असली मोठी टिकली लावायची का अशी टिकली हे आहे होय असलं टिकला की बघा एवढा आहे का? अजून काय लावायचं होतं काय?
लाली लावा, काजळ लावा जरा. हाताला नाही लावत, हाताला लावत्यात.
लिपलिक आहे ना? लिपलिकच आहे की.
हा, लिपलीच आहे, लिपा.
लिपलिक हा.